शेतकरी शिक्षण प्रसारक मंडल मुंबई, इस संस्था की सम्माननीय अध्यक्ष सौ ललिता वीर मॅडम, इनके जन्म दिवस पर गुरुकृपा कॉलेज ऑफ एज्युकेशन and रिसर्च और गुरुवाणी कम्युनिटी रेडियो ने मिलकर आयोजित किया रक्तदान शिविर, जहां अर्पण ब्लड बैंक के सहयोग से इस रक्तदान शिविर को सफल बनाया गया.
आदरणीय ललिता वीर मैडम, जन्मदिन है, तो इसलिए मुझे बहुत अच्छा लगा कि उस दिन में मैं ब्लड डोनेट मैं तो बोलता हूँ, जिनका टेस्ट में अगर सक्सेस हो गए, सभी को ब्लड डोनेट करना चाहिए और आगे ज़्यादा से ज़्यादा पार्टिसिपेशन इसमें आए और भाग लिए, यही मेरा.
उनका जन्मदिन है. सहभागी. हम्म। यही आपका एक संदेश है.
जिनको वेट ये डोनेट करने का है, अपने खुशी से करना चाहिए. और पहले हम लोग हिस्ट्री लेते हैं पेशेंट की, वेट, उनको डायबिटीज है क्या, थायराइड है क्या, एनी मेजर ऑपरेशन हुआ है क्या, डेंटल ट्रीटमेंट हुआ है क्या, और minimum haemoglobin twelve point two चाहिए. उसके कम होगा तो नहीं दे सकते. पहले फॉर्म भरने का फर्स्ट पे, बाद में मैं हिस्ट्री लेती हूँ सब, ब्लड प्रेशर है क्या, डायबिटीज है क्या, शुगर है क्या, ऑपरेशन हुआ है क्या, सब पूरे टोटल हिस्ट्री लेके उनकी फैमिली हिस्ट्री पूछने का.
हम्म. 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 हम्म.
और।
माझं हे चाळीसवं रक्तदान आहे. मी एकोणीसशे पंच्याण्णवपासून रक्तदान करतोय आणि रक्तदान करताना मला खूप चांगलं वाटतं, कारण की एका रक्तदानातून तीन रुग्णांना मदत होते आणि त्यांना जीवदान मिळत असतं. आपण नियमित रक्तदान केलं पाहिजे आणि महाराष्ट्राची ही एक खासियत आहे की आपला महाराष्ट्रामध्ये नियमित रक्तदान करणारे रक्तदाते अनेक आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये रक्तदानाची टंचाई भासत नाही आणि आपण नियमितपणे रक्तदान करून आपला समाज हा निरोगी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे आणि या समाजासाठी आपण प्रत्येकाने आपली सामाजिक बांधिलकी जपणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. धन्यवाद.
यापूर्वी सुद्धा कॉलेजमध्ये असताना तीन चार वेळा ब्लड डोनेशन केलेलं आहे आणि त्यानंतर म्हणजे ब्लड डोनेशनचे फायदे पण भरपूर सारे आहेत.
केलंय तुम्ही?
ते ज्याचा त्याचा मान्यवर आहे. कोणाला भीती वाटते किंवा कोणाबद्दल कोणासाठी ते गैरसमज असू शकतो. माझ्या दृष्टीने ते गैरसमज जास्त असतात की बाबा ब्लड दिल्यानंतर आपल्याला विकनेस येईल किंवा आपल्याला आणखी काही आजार होतील किंवा इतर काही भीती त्याच्यामध्ये असू शकते.
हम्म, गैरसमज असते. हम्म. हम्म.
पण असं काही नाही, कारण मी स्वतः सायन्स टीचर आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी जाणून आहे. त्यामुळे मी तर स्वतः करतोच आहे, त्यात मला आनंद आहे.
हम्म.
परंतु मी इतरांना देखील इतरांना देखील असं सांगू सांगू इच्छितो की आपणही ब्लड ब्लड डोनेशन करा. पाच मिनिटाची प्रोसिजर आहे. मला वाटतं याला पण हार्डली दहा मिनिटं लागतात.
हम्म.
दहा मिनिटं, दहा ते दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपले हे ब्लड डोनेशन होऊ शकतं. हो, thank you.
मला खूप चांगलं वाटतं की ब्लड डोनेट करून आणि मला वाटतं की सर्वांनी ब्लड डोनेट केलं पाहिजे. ब्लड डोनेशन हे खूप चांगलं आहे आणि सर्वांनी आपल्या बिझी शेड्यूलमधून टाईम काढून ब्लड डोनेट केलं पाहिजे.
मी भावना महेंद्र सोनवणे आज गुरुकृपा कॉलेज ऑफ एज्युकेशनने आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरामध्ये आज सहभागी झाले.
अ, रक्त देणं अ, मी म्हणेल की अ, सगळ्यांनीच अ, दिलं दिलं पाहिजे. त्याने आपली हेल्थ जास्त सुधारते आणि ल जास्तीत जास्त लोकांपर्यंत रक्त पोहोचतं. सो या कॉलेजतर्फे अ, आयोजित झालेल्या इव्हेंटमध्ये जसं मी पार्टिसिपेट केला तसं सगळ्यांनी अ, जास्तीत जास्त सहभागी होऊन अ, या इव्हेंटमध्ये अ, त्यांचा हातभार लावावा असं मी म्हणेल. आणि इथला स्टाफ, इथलं नियोजन सगळंच मी अनुभवलं. तर सर, माझा अनुभव खूप छान होता या रक्तदान शिबिरातला. तुम्ही पण रक्तदान करा आणि अ, या इव्हेंटमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.
तो आपको क्या लगता है, आप भी आज ब्लड दोगे यहाँ पे?
Of course.
मतलब आप कैपेबल हो, ये आपको पता है?
जी हाँ, I am not having any issues, no diabetes, no thyroid, so I am capable to give. साल में दो बार ब्लड देना चाहिए, जिसके कारण आप ज़्यादा हेल्दी रहते हो. ब्लड जो आप देते हो वो हार्डली पाँच सौ एम एल से ज़्यादा नहीं होता है और वो आपके बॉडी में बहुत जल्दी वापस से रीगेन हो जाता है. So there is no issue to donate, I believe, and you should donate. Our college, Guru Kripa College of Education and Research, always teach us that we should keep on doing these kind of social activities.
Blood देऊन हे अ, मला आता फ्रेशच वाटतंय, अगदी ताजंतवानच वाटतंय. अ, रक्तदानाबद्दल आपल्या मनात अनेक गैरसमज असतात, परंतु रक्तदानाबद्दल आपल्या मनात जसे गैरसमज आहेत ते गैरसमज सगळे आपण अ, बाजूला केले पाहिजे. म्हणजे काही अशक्तपणा येतो वगैरे असे गैरसमज आहेत किंवा अ, रक्तदान द्यायलाच नको मी असं पण वाटतंय. पण असं काही न करता आपण अ, आपण जर अगदी योग्य अ, असू तर आपल्याला रक्तदान द्यायला काही हरकत नाहीये. मनात कोणतीही शंका बाळगण्याचं काही कारण नाही. हे अ, रक्तदान केल्याची हे मिळालंय, बॅग नंबर वगैरे कुठली आहे आणि त्या रुग्णाला सुद्धा हे देता येतं, आपल्याला कार्ड देता येतं आणि त्याला पण ते मिळू शकतं, अर्ध्या किमतीत तरी मिळू शकतं त्याला ते रक्त.
ओके.
धन्यवाद सर, thank you.
जो है ना अपने पास, वो दूसरे को देते रहिए. देने से बढ़ता है.
देने से घटता नहीं है.
घटता नहीं.